मेळावा झाला चांगला झाला महाराष्ट्राने पाहिलं भाऊ एकत्र आले परंतु सर्वांची नजर राज साहेब काय बोलताय याच्यावर होती राज साहेब नेमकं त्यांच्या भाषणाचा रूप कुणाकडे आहे ते आपल्या मांडणी कशी करतायत याच्याकडे सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आणि तुम्ही पाहिलं असं राजसाहेबांनी अत्यंत संयमी आम्ही जरी विरोधात असलो तरी आम्ही त्यांची तारीफ यासाठी करतो हो की त्यांनी अत्यंत संयमी आणि मुद्दे मुद्देसूद ज्याला म्हणतात ते भाषण त्यांनी केलं मराठी का हवी हिंदी का नको घडलेल्या घटनेवर आधारित त्यांचं ते भाषण होत आणि मला वाटतं लोकांना सुद्धा त्यांचं ते भाषण आवडलं असावं काही लोक याचा राजकीय अंदाज लावाच्या भानगडीत पडले होते की आता उद्धव साहेब एकत्र आले मग आता काय होणार मग पुढची युती कशी होणार मग आणखीन काय होणार काहीही नाही मराठी माणसाची एकजूट दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आलो असं राज साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे त्या मेळाव्यामध्ये सुप्रियाताई होत्या रावड होते काही कॉम्रेड होते त्यांनी सुद्धा मला वाटतं हीच आठ टाकली असेल की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाची युतीबद्दल ह्यामध्ये काही बोलायचं नाही परंतु तरी एकीकडे एक उभाट्याचं भाषण पाहिलं तर तेच होत पुन्हा तेच टोमने मारणं होतं तेच ते विषय होतात होता। मनावर तसं ते प्रभावी पणे लोकांच्या मनावर बिंबवले गेले नाही एक सामान्य नागरिक म्हणून जरी मला विचारलं तर राजसाहेबांच्या भाषणाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला तो उभट्याला मिळालेला नाही म्हणून काही लोकांनी ते काही मनाचे मांडे मनातल्या मनात मांडले होते की आता आपण सर्वजण एक आलेलो हो, आहोत आता आप सब कुछ अलबेल आहे तसा प्रकार इथे घडलेला नाही हे मला या ठिकाणी नमूद करायचंय आणि शेवटी सुद्धा अनेकांनी प्रयत्न करून पाहिला की एकाने एकमेकांनी एकमेकांच्या हातामध्ये हात घ्यावा काही ते उंच पण तो त्या दोघांनी ते केल्याचे दो कुठं दिसून आलेलं नाही म्हणून हा मिळावा मराठी भाषेसाठी होता मराठी माणसासाठी होता असंच फक्त यातून अंदाज काढला जातो सरदार आ... मालक पुढे आला की आता जय गुजरात म्हणतो आणि ही लोक मराठी वाचवणार आहे काय संबंध आला त्या सगळ्या गोष्टीचा दरवेळेला तोणे मारण याशिवाय दुसरा उद्योग नाही का तुम्ही जय गुजरात म्हणले नाही तुम्ही लुंगी घालून डान्स केला नाही त्या तुमच्या एक नेत्या बस तिथे बसलेल्या आहेत त्यांनी तुमच्यावर कमेंट्स केलेल्या आहेत लुंगी लुंगी दास ते तिनेच करून दाखवलेला आहे म्हणून तुम्ही जे केले ते सगळं बरोबर असं का समजता आणि साहेबांनी काही चुकीचं बोललंच नव्हतं एक समाज त्या ठिकाणी बसलेला त्या समाजाबद्दलचा असलेला तो शब्द वापरला म्हणून ते काही पाकिस्तानतून आलेले गुजराती बांधव नाहीत हे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं का त्यांना दूर लोटायचा प्रयत्न करतायत आपण एखाद्या समाजाच्या कार्यक्रमामध्ये गेलो तर त्या समाजाच्या अनुसरून आपण घोषवाक्य तयार करतो असतो बजारा समाजाच्या कार्यक्रम मध्ये गेला आपण जय सवाला हो म्हणतो असंच अनेक ठिकाणी ज्या ज्या प्रांतामध्ये जातो किंवा ज्या ज्या प्रांताचे लोक एका ठिकाणी येतात त्या टायमाला त्याच पद्धतीने बोलावं लागतं आता हे हिंदी भाषेला जे काही विरोध करत होते यांनी उत्तर प्रदेशांचा अशा यांचा मेळावा घेतला नाही का ठाण्याला तिथे हिंदीमध्ये भाषण केलं नाही का केलं ना? मग तुम्ही हिंदी भाषिक झालात का परंतु फेक सेट करायचा आणि त्याच्यावर भाष्य करायचं त्याच्यावर राजकारणामध्ये काहीतरी मोठा काहीतरी वादळ उठल्याचा आविर्भाव आणायचा हे मला वाटतं योग्य नाहीये उत्तर प्रदेशाच्या मेळाव्यामध्ये घेतलेले मेळावे यांनी आणि त्याच्यामध्ये हिंदीमध्ये चांगलं भाषण केलेलं आहे म्हणून मराठीचा अभिमान किंवा स्वाभिमान गाडल्या गेला असं म्हणायचंय का तसं होत नसतं मराठी भाषा ही प्रामुख्याने आणि प्राधान्यानं ही आमची मातृभाषा आहे म्हणून त्या मराठीच्या भाषेला कोणीही नक लावू शकत नाही मराठी सक्तीचे तर झाले आहेच आहे पण मराठीचा अपमान करणाऱ्याला सुद्धा कोणीही माफ करणार नाही हे आधुनिक आहे पुन्हा मुंबई पासून महाराष्ट्र तोडण्याची भाषा त्याच्यासाठी असलेलं हे काही षडयंत्र असं काही समजायचं कारण नव्हतं परंतु आता राजकारणामध्ये कुठेतरी हवा तयार करावं लागतं ना ती हवा तयार करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला वाटतं त्याच्यातून एवढं काही निष्पन्न ना होणार नाही आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरे म्हणाले पण ठाकरें ठाकरें। राज ठाकरेंच्या भाषणात एकत्र आलोय एकत्र राहू असं काहीच नव्हतं हा तुम्हाला विरोधांचं उद्धव साहेब भाषण करत असताना राजसाहेबांचा चेहरा तुम्ही पहा कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही रिॲक्शन नव्हती कोणत्याही त्यांच्या भाषणाला कुठेही त्यांच्याकडून टाळी पडलेली नव्हती हो। ते अत्यंत गांभीर्यानं हो, त्या सर्व गोष्टीकडे पाहत होते पाहत होते तुम्ही तुमच्या चॅनलवर बघा अत्यंत गंभीरपणे आणि म्हणून त्यांनी हा कधी उल्लेख केलेला नाही कोणताही झेंडा नसलेला कार्यक्रम म्हणून राजसाहेबांची त्या कार्यक्रमाला उपस्थिती होती स्ट्रॅटेजिक वाटतं राज काहीच न बोलणं आणि उदया राजसाहेबांनी सर्व सरळ कमिटमेंट केली असावी मी येईल मला मराठी बद्दल जे वाटतं ते मी बोलेल त्या व्यतिरिक्त मी काही बोलणार नाही आणि कुणावर टीकाही करणार नाही आणि तेच राज साहेबांनी केलं म्हणून बाना ज्याला म्हणतात ना तो राजसाहेबांनी टिकवला आम्ही त्यांची प्रशंसा यासाठी करतोय की मूळ मुद्दा ला भरकट न ठेवता त्याच्यावरच बोलणं हे राजसाहेबांनी आज दाखवून दिलं नाही कुठे हा का युतीचा मेळावा नव्हताच मराठी भाषेवर प्रेम दाखवण्यासाठी एकत्र आलेल्या अनेक नेत्यापैकी त्या दोन नेत्यांनी प्रमुख बोलावं अशी त्यातली भूमिका होती म्हणून त्याच्यावर तुम्ही जर पाहिलं तर कोणाची हे वेगळी रिएक्शन नाही त्यांनी सांगितलं की मराठी मुद्दा म्हणून आम्ही एकत्र आलो जो मुद्दा त्यांचाही आम आहे आमचाही आहे मराठीसाठी आम्ही वाटेल ते करू हे आमची सुद्धा धारणा आहे आम्ही त्या पद्धतीने आमचा कारभार तसाच करतो एकत्र आलोय एकत्र असं त्यांनी सांगितलंय राजने त्यांना दुजोरो दिलाय का एकत्र या एकत्र राहा त्याच्याबद्दल आम्हाला काही त्याच्याबद्दल वाईट वाटायचं वाट काहीच कारण नाहीये राजन उद्धव साहेब एकत्र झाले म्हणून आमच्या पोटात दुखायला लागलं असं समजण्याचं कोणतंही कारण नाही गैरसमज करून घेऊ नका असं असं वाटवू वाट वाट देऊ ना नका नाही आता ते एकत्र आले तर आमचं काय होईल मग आम्हाला आम्ही घाबरलेलं आहोत भिरलेल आहोत आणि ते एकत्र येऊ नये म्हणून देव पाण्यात डुबून बसलेलं असं समजण्याचं काहीच कारण नाही ते एकत्र आले तर आम्हाला त्याचा आनंद आहे राज ठाकरे असंही म्हटले भाषणामध्ये की युती पण आम्ही मराठी भाषेबद्दल विषयाला धरून बोलले ना राजसाहेब मराठी भाषेसाठी एकत्र आलो होतो आम्ही युती होत राहतात होत राहतात तुटत राहतात त्याच्याबद्दलच काही देणं घेणं त्याने ठेवलंच नाही अत्यंत परखडपणे त्याने त्यांची भूमिका मांडली त्यांनी सरळ सरळ सांगितलं ही काय कोणत्या पक्षाची युती नाही वीस वर्षानंतर राजसाहेबांनी उद्धव साहेब एकत्र आले आता महानगरपालिकेवर भगवा भग, फडकू अशी कोणती घोषणा आहे का त्याच्यात काहीच नाहीये नो पॉलिटिक्स हे no राजसाहेबांनी जपलं उद्धव साहेबांनी ठरल्याप्रमाणे मला सत्यून काढलं माझी सत्ता हिसकून घेतली बंडखोरी केली गद्दार झाले हे सगळं त्यांचे वाक्य होते म्हणून आता लोकांना राजचं भाषण आज भावलं त्यांचं असं म्हणणं होतं की अनेक लोक आता बाबा घेऊन बसतील काही झाडेवाल्या अंगाला गावाला जाऊन धूप वगैरे लावतील आणि अस्वस्थ होतील हा दोघांना एकत्र पाहून हा मराठीचा मुद्दा होऊ शकतो का तुम्ही कार्यक्रम घेताय हे बाबा बुवा गे गे लावतीर, हा, हा, आ, बाबा, बुबा, बाजी सर करणं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे आहे हे कोण करत हे सगळं चांगलं सगळ्या महाराष्ट्राला आहे किती बाबा असतात हे माहिती आहे तुम्ही सांगितलं नाही तरी लोकांना लोक आंधळे नाही ते लोक पाहता ते म्हणून तुम्ही इतरांची चिंता करू नका एक लक्षात ठेवा मी पुन्हा पुन्हा सांगतो साहेबांनी चालवलेल्या वीस वर्षाचा एक खांबी तंबू हा मोठ्या कष्ट चालवला होता त्याच्यातले लोक हे इतर पक्षात जाणाऱ्याची संख्या कमी आहे तेवढ्याच कितीतरी पटीनं उभाटातले लोक इतर पक्षात जाताना आपल्याला पाहायला नव्हतं म्हणून पडझड राजसाहेबांच्या पक्षाची नव्हती झाली पडझड ही उभा गटाची झाली त्यामुळं त्यांना आवश्यकता होती आणि आज त्यांना समाधान असेल की कोणतरी आहे एक सगळ्यानंतर तुम्हाला असं वाटतं की खरंच येतील भविष्यात एकत्र दृष्टीने तुमचं एक मत असं नसतं युती इतके सहजासहजी होणार नाही तुम्ही यात पाहिलं काँग्रेस आलेली नाही राष्ट्रवादीचे दोन जण आलेले आहेत त्यांना कितपत अधिकारी माहीत नाही आणि मग राजबरोबर जायचे की नाही हा मोठा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेत असतात म्हणून त्याच्याबरोबर आज युती होईल का नाही परंतु जर उद्धव साहेबांची आणि राजसाहेबांची जर युती झाली तर मला वाटतं आघाडी महाविकास आघाडी हे अस्तित्वात राहणार नाही निश्चित साकार हो बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठीच आम्ही लढतोय आम्हालाही त्याच त्यांची भूमिका होती त्याच भूमिकेतून आमचंही काम चाल चालू राहणार रह। आहे आणि म्हणून आम्ही कधी आमच्याकडून चूक होत कामा नाही काळजी घेत असतो कुणी आम्हाला मार्गदर्शन केलं तर आम्ही त्याचा स्वीकार सुद्धा करतो हे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं ते म्हणजे एकत्र आणून आणि हेच वाट्य होतं म्हणाले की अनाजी एकत्र साहेबांनी ज्या भाषेत बोललं त्या भाषेला एक अर्थ होता वाईटातून सुद्धा चांगलं घडत किंवा देवेंद्र फडणवीसच्या हातून आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न म्हणजे झाला प्रयत्न झाला आम्ही एकत्र आलो पण राम उद्धव साहेबाने आमच्यातार अंतरपाठ काढला म्हणजे कोण नवरा होता कोण नवरी होत हेच कळायला मार्ग नाही म्हणून आणखीनही त्यांच्या मनामध्ये असलेली खतखत त्यांनी बोलून दाखवलेली सिरियसली सांगतो ही युती होणार नाही ही युती का होणार नाही असं तुम्हाला वाटतं असं चित्र दाखवलं हा तुमचा युती का होणार नाही असं तुम्हाला काय आम्हाला राजसाहेबाचा स्वभाव हो माहिती आहे उद्धव साहेबांचा स्वभाव हो माहिती आहे पक्षासाठी काय करायची कोणती भूमिका घ्यायची हे साहेब चांगले जाणून आहेत आणि हे पहिलं पाऊल जरी टाकलं असलं तर अनेक सिड्या चढल्यानंतर आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश मिळणार आहे म्हणून तेवढा कालावधी आपल्याला वाट पाहावी लागेल आज आपण त्याच्या युतीवर बोलणं सुद्धा उचित होणार नाही असं मला वाटतं परत पर ही युती झाली तर असं म्हटलं जात आहे की तुम्हाला पक्षाला शकत म्हणजे या दोघांचं एकत्र येणं हे तुम्हाला शह देण्यासाठी राजकारण सुरू आहे नाही असे असं कोणताही आमच्यावर त्याचा परिणाम होणार नाही आम्ही ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये कारभार केला लोकांनी आम्हाला तेवढा सपोर्ट केलाय आज गेल्या वेळेला जे काही आमचे चाळीस पन्नास आमदार होते ते साठ झाले म्हणून कुठेही आम्हाला यांचा एकत्र परिणाम होणार नाही हे एक एकत्र आल्याने पक्षांतर्गतच त्यांना एकमेकाला फटकात जरूर बसेल आणि म्हणून ते एकत्र येण्याची शक्यता कमी वाटते तरी जोपर्यंत या युतीच्या बोलण्या होणार नाही तोपर्यंत त्याच्या भाष्य करणं योग्य नाही राज ठाकरे हे तुमच्या पक्षाचे चांगले मित्र आहे तुमचे जवळीक आहे तुम्ही स्वतः त्यांच्या घरी जाता तुमचे नेते जातात राजसाहेब सगळ्यांचे मित्र आहेत उद्या त्यांची युती जरी झाली ना तर राजसाहेब संपुचित नाही येते उद्या जरी मी म्हणलो मला भेटायला यायचे तर रासाहेब नाही म्हणणार नाही राजकारण वेगळं असतं मैत्री वेगळी असते आणि ते राजसाहेबांनी जपलं आहे म्हणून त्यांच्याकडे प्रत्येक पक्षाचे नेते जातात ते सुद्धा प्रत्येक पक्षाच्या नेत्यांकडे जातात म्हणून हे जे वैचारिक एकमेकाची भेट आहे ना ती राजसाहेबांनी कधी टाळलेली नाही संजय मराठी गुंडगिरी गुंडगिरी कशाला म्हणतात हे संजय राऊतला पहिले समजलं पाहिजे दलाली करणं इतक सारखं सोपं नाहीये गुंडगिरी करणं बोलून दलाली करता येते गुंडगिरी करायला मनगटात ताकद असं